सो हे गाईज, सर्वांना गुड आफ्टरनून. तर आज बनवणार आहे मी साबुदाण्याच्या कुरड्या. तर मी आता साबुदाणे चार तास फुगत ठेवलेले आहेत पाण्यामध्ये. तर आता ते फुगले, त्याच्यानंतरला आपण मिक्सरला ग्राइंड करू. तर चला आता बघूयात ग्राइंड करताना. आता इथे एवढे साबुदाणे भिजत ठेवले आहे मी. इथे टोप ठेवले आहे मी, गॅस ऑन. आता यामध्ये मी ते सर्व साबुदाणे टाकून घेतलेत. आता याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकूयात, थोडं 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 पाणी टाकूयात आपण. तर ह्यामध्ये ना मी एक चिली फ्लेक्स आणि थोडंसं जिरं टाकलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. तर आता ना आपण ह्याला हलवून घेऊयात. अजून थोडं हे गाढं बनायचं, अजून जास्त अजून गाढा झाला आहे ना. सो अजून घट्ट झालं ना की मग आपण त्याला डायरेक्टली बाहेर मी प्लास्टिक ठेवलं आहे, तर प्लास्टिकवर आपण टाकायचं एक एक चम्मच की मग ते सुकायला ठेवायचं आहे. मग ते सुकून झालं की मी तुम्हाला दाखवेन पुढचं पण. आता मी तुम्हाला दाखवतो प्लास्टिकला थोडंसं ऑइलिंग करूयात आपण. इकडे मी प्लास्टिक आहे ना ते असं हातरलं आहे आणि या प्लास्टिकवरती मी मग ते एक एक चम्मचने टाकू आपण ते घट्ट घट्ट झालेलं त्या बॅटर. ओके, तर असं ना ट्रान्सपरंट टाईप आपल्याला असं बनवून घ्यायचं आहे. आता आपलं बॅटर आता पूर्ण रेडी आहे. आता आपण घेऊन जाऊ आतमध्ये. अशा प्रकारे टाकायचं. बस ना. <laughs> काय झालं, वाऱ्याने उडाली बॉटल. यार काय एवढे सारे बनवले आणि याच्यावरती बॉटल पडले हातरताना. अशा प्रकारे इथे मी ठेवलेत. आता ते वाळले की तुम्हाला दाखवतो कसे होतात ते, फ्राय करून पण दाखवतो तुम्हाला. ओके, नंतर दाखवतो, आधी येतं त्यांना सुकू द्या मस्त आणि मग दाखवतो. सो गाईज, काल आपले पापड सुकले नाहीत प्रॉपर, कारण की ऊन जास्त येत नव्हतं, म्हणून मग नंतरला मी फॅनखाली ठेवलं त्यांना रात्रभर आणि आता परत उन्हामध्ये ठेवलं आहे मी. तर तुम्हाला दाखवतो की ते सुकलेत कसे ते. तर हे बघा, सुकल्यानंतर ना असे दिसतात आणि हे बघा एकदम ट्रान्सपरंट एकदम वाटतात मस्त. आणि आता मी तुम्हाला ते फ्राय करून पण दाखवतो. आता मी जेवण बनवेन ना तर त्यासोबत आता हेच फ्राय करून खाईन आणि टेस्ट पण सांगेन तुम्हाला कशी आहे ती. ओके, तर गाईज मी इथे सहा पापड घेतलेले आहेत. आता आपण फ्राय करूयात. मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि आता हे फ्राय करून घेऊयात आपण.
गाईज, तर अशा प्रकारे आपले हे पापड रेडी आहेत. बघा किती मस्त फुललेत, खूप छान आहेत आणि एकदम क्रिस्पी आहेत. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कसं वाटलं असेल तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा. आणि आता भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. खूप गरम होतं आहे कारण की गरमी खूप आहे या साईडला आमच्या महाडला. तर खाऊन बघतो. हम्म. एकदम क्रिस्पी आहे बघा, भारी आहे.